आपण रातचं चालत पण भीती तर नाही रे वाटत तुला?
कायची भीती? मी कशालाच भेट नाही.
हा?
हा, भ्यायची सुट्टीच नाही माझ्याकडे.
अरे
तो असं नाही करायला पाहिजे होतं लगा.
होय, तो का थांब थांब म्हणतोय कोणतरी.
कोणतरी हाय काय गाव गई. हा, चला चला बघा, चला बरं. दाद्या.
तुम्हाला भेटलं नाही म्हणून सांगा की माझं कशाला नाव घेता?
मी बाल्या बाल्याला भिडवलं ना, असलं भूतन कुठलं आलंय?
कळन कळन आता संध्याकाळी चाललो होतो आपण.
राहिली त्यातली 10 केन पण नादच भूताचं बी पूर्ण करीन.
काम कर, असं डोळं झाक आणि जोगड झाक डोळा कर, म्हणजे ते डोळ्यावरला पडदा निघून जाईल, काय सुद्धा नाही बघ तिथं. हो, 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 हो. ए, सोड तुम्हाला काय झालं? ए, सोड सोड.
कस तसा बसला रे मांजराने गोर म्हणल्यावर जरा फ्रेश बीस बसायचं.
ए, तुला पहिले शेवट सांगतोय, इथं कसली चेष्टा करू नको चिक्या, ठोक्यात तिकडे लावेन तुला.
काय होतं का काय लावलं, पडलो होतो पण उठलो तसा पळलो भिजलो.
लागलं का रे कुठं पण? कुठलं काय भूषण काय?
ए, तसं करतो मला कुठं
शोध लावला पाहिजे आपण.
लावलाच पाहिजे, कुणाला तरी सांगायच पाहिजे सगळी गोष्ट.
राव, पहिले भूत होते पण या कलियुगात भूत नव्हते, पण होते राव खरंच भूत.
तिथं वाचलोच कशामुळे हे तुम्हाला कळतंय का?
काय झालं पोरांनो धापा द्यायला?